सिन्नर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून गणनिहाय संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात शुक्रवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. त्यात राज्य सरकार व केंद्र सरकारच्या फसव्या योजनांची तसेच शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत उपस्थितांना माहिती देण्यात आली. नुकतेच याबाबत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संपर्क कार्यालयात नियोजनाची बैठक संपन्न होऊन गुरुवार दिनांक 24 ऑगस्ट व शुक्रवार दिनांक 25 ऑगस्ट अशा 2 दिवसीय संवाद दौरा संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुनील बागुल, संपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर, माजी आमदार वसंत गीते, राजाभाऊ वाजे, शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, तालुका संपर्क प्रमुख प्रसाद नागावकर, महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते विलास शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, भारत शेठ कोकाटे, संजय सानप, माजी नगरसेवक शैलेश नाईक, युवासेना तालुका अध्यक्ष प्रवीण गडाख, पिराजी पवार, गौरव खरटे, गणेश आव्हाड, विलास सांगळे, अरुण बिन्नर, शिवसेना तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर गाडे, शिवसेना युवासेना नाशिक जिल्हा समन्वयक विजय कटके, सिन्नर मार्केट कमिटीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार आदींसह पदाधिकारी विविध ठिकाणच्या बैठकांनंतर शुक्रवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे दाखल होताच त्यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले. त्यानंतर येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून मानवंदना दिल्यानंतर येथील कार्यकर्त्यांशी नेत्यांनी संवाद साधला. यावेळी येथील माळेगाव गणातील सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे बारागाव पिंपरीच्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
रक्ताचे हाडामासाचे शिवसैनिक की ज्यांनी अवघं आपलं आयुष्य या शिवसेनेकरता व्यतीत केलं, त्यांचा संपूर्ण श्वास आणि उद्याचा दिवस रात्र ही फक्त शिवसेनेकरताच आहे. त्यांनी यांचा प्रपंच बाजूला ठेवून हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे विचार तळागाळापर्यंत कसे पोहोचवले, कसे पोहोचवले पाहिजे, कशी शिवसेना वाढवली, घडवली आणि रुजवली लोकांच्या मनामध्ये, अशा पद्धतीचं काम हे सर्व शिलेदार करत आहेत. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख श्री विजयप्पा करंजकर, दत्तानाना गायकवाड, सुनील भाऊ बागुल, अतिशय जुनी नावं आहेत, अतिशय जाणकार ही मंडळी आज आपल्याला या संवाद यात्रेच्या निमित्तानं आपल्याशी हितगुज करण्यात आलेली. खरं तर या संवाद कार्यक्रमाचं नियोजन हे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात वाढवायला आणि ते रुजवायला सांगितलेले. खरं तर राज्याचं राजकारण बघता ज्या ज्या शिवसैनिकांना उद्धव साहेबांनी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काम नसताना त्यांना तिकीट दिले, निवडून आणलं, या जनतेच्या जोरावर त्यांनी मंत्रिपद भोगले, आमदारके भोगले, खासदारके भोगले. आज त्यांना अचानकपणे पैशाच्या जोरावर त्यांनी आपल्या पक्षप्रमुखांना धोका देऊन, गद्दारी करून त्यांनी आपल्या पक्षप्रमुखांना जे दुःख दिलं, खऱ्या अर्थाने ते खूप शब्दात व्यक्त न करणार आहे.
मांडताना सांगितलंय वकील साहेब, आदरणीय उद्धव साहेबांना जी लोक पक्ष सोडून गेली त्याचं एवढं शल्य झालं नाही, एवढं दुःख झालं नाही, एवढं दुःख गेल्या 1.5-2 महिन्यापासून केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेत आहे त्याचं झालं. आणि त्या सर्व निर्णयामुळे साहेब व्यथित होऊन त्यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलं आणि हे जे काही सरकारचं जे काही हुकुमशाही चालली, या हुकुमशाहीचं जनतेमध्ये कुठल्याही प्रकारचं निर्णय जात नाही आणि जनतेला कुठल्याही प्रकारचं बाहेरच्या माहिती कळत नाही. याचं कारण असं की प्रेस मीडिया असो किंवा टीव्ही असो, चॅनल असो, कुठलीही बातमी ही दाखवली जात नाही, खरं काय आहे ते जनतेसमोर मांडलं जात नाही. आणि ही जी खरी वस्तुस्थिती जनतेसमोर मांडण्यासाठी आदरणीय उद्धव साहेबांनी सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून घेऊन सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अतिशय अराजकता चालली आहे, शेतकऱ्यांच्या हिताचे कुठले निर्णय घेतले जात नाही आणि त्यामुळे आपण गावोगाव जाऊन, गणागणात जाऊन, गणातील प्रत्येक निवडक कार्यकर्त्यांना बोलून संवाद साधून जे काही चाललंय केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये याचं परिमार्जन आपल्या समोर करावं आणि आपण सर्वांनी आपापल्या गावात वाड्यांवर वस्त्यावर जाऊन केंद्र शासनाचे वाभाडे काढावे, त्यांनी जे काही अराजकता माजवली त्याचं लोकांसमोर जाऊन आपण लोकांना मार्गदर्शन करावं, यासाठी हा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे.
उद्धव साहेबांनी सूचित केल्याप्रमाणे नाशिक लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गणात एका गावात जाऊन हा शिवसंवाद साधायचा आहे, यासाठी आम्ही गावगाव फिरतोय. आज आपल्या गणातल्या या बारागाव पिंपरी गावात आम्ही आलेलो आहोत.
शिवसंवाद दौरा हा कशासाठी हा प्रश्न निर्माण होईल, कारण आता कोणती निवडणूक नाही, सगळीकडे शांतता असताना देखील हा दौरा कशासाठी हा प्रश्न सर्वांच्याच मनात येईल. तसाच प्रश्न माझ्या मनात आला होता. ग्रामीण भागात आज आपण पाहतो की प्रत्येक जण काही ना काही शेतीच्या कामात व्यस्त आहे आणि मग मी म्हटलो शिवसेनेचा हा ही कोणती पद्धत की लोक कामं करत असताना आपण दौरा करायचा. परंतु काल दत्तानांनी मला सांगितलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्या पद्धतीने काम करतंय आणि त्याहीपेक्षा जास्त जे काम चालू आहे त्यांचाच फक्त उहापोह किंवा बातम्या टीव्हीवर वर्तमानपत्रात येतात, परंतु त्यांचे जे काळे कर्तृत्व आहे ते वर्तमानपत्रात किंवा टीव्हीवर येत नाही. ती दबंगशाही, दडपशाही सर्वत्र चाललेली आहे. ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवायची जबाबदारी ती आहे, ती आपली आहे. आणि म्हणून हा शिवसंपर्क अभियानाचा कार्यक्रम राबवलेला आहे. यासाठी आपण सर्वांनी मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे.
जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती छापायची, आपण जे वाचायचो त्याच्यावर आपण विश्वास टाकायचो, परंतु आज चित्र बदललेलं आहे. आज तुम्ही मीडिया बघा, इलेक्ट्रॉनिक मीडिया आलेला आहे, वाचनची संख्या कमी झालेली आहे. लोक टीव्ही बघतात, टीव्ही लावला मोदीशिवाय दुसरं दिसत नाही, भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरं दिसत नाही, विरोधी पक्ष काय करतो हे दाखवतच नाही. वर्तमानपत्राची तीच अवस्था झाली. आणि मग खऱ्या अर्थानं उद्धवजींनी निर्णय घेतला हा शिवसंवाद दौरा करा, हा याच्यासाठी करा का या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, जे भविष्यामध्ये आपल्याला करायचं आहे ते आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्या माध्यमामधून सर्वसामान्य गावकऱ्यांच्या लोकांपर्यंत ते गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला शिवसंवाद दौरा आहे. मी फार खोल जाणार नाही. साधारण 2014 पासून आपण जे काही घडलं चित्र ते आपल्या समोर ठेवलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहित आहे की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही युती, ज्यावेळेस मोदीचं नावही तुम्ही ऐकलं नसेल तेव्हापासूनची आपली युती होती. अतिशय प्रामाणिकपणे त्यांची काही ताकद नसताना या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये केवळ आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं बोट धरून ते वाढत वाढत गेले. तुम्हाला साधं या जिल्ह्याचं उदाहरण द्यायचं जरी झालं दोन, मी जिल्हा प्रमुख होतो, सुनील बागुल होते, ते मला मी शहर प्रमुख, ते जिल्हा प्रमुख होते. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस युतीची बैठक ज्यावेळेस व्हायची ना, महापालिकेची असेल, नगरपालिकेची असेल, तर आम्ही त्यांना सांगितलं का बस हे तुम्हाला एवढे भेटले घेता का, नाही तर चला, तेवढं ते ऐकायचे.